तर आम्ही आज मम्मी पप्पांसाठी चहा बनवतोय. चला आता चहा बनवायला सुरुवात करूया. चला पाणी टाक. पूर्णच टाकायचं. आता चहा पावडर टाक. 2 चम्मच टाक फक्त. आता 2 चम्मच साखर टाक. तर आता आम्ही चहा उकळायला ठेवली आहे. मग चहा उकळल्यावर आम्ही सगळे मम्मी पप्पांना चहा देणार, मग आम्ही पिणार. आता चहा उकळायला लागली आहे. मग चहा चांगली उकळल्यावर आम्ही मम्मी पप्पांना देणार. आता चहा उकळायला लागली आहे. चहा उकळल्यावर चांगली आम्ही सगळे पिणार. आता चहा उकळलेली आहे. तर आता चहा झालेली आहे. मग आता आम्ही गॅस बंद करणार. दीदी आता मम्मी पप्पांना चहा दे. ठीक आहे.
Thank you.
Thank you.
ओ बाप्पा, चहा कशी झाली आहे?
चहा एक नंबर, मस्त.
मस्त, एक नंबर, खूप भारी.
जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर like and share and subscribe करायला विसरू नका. बाय.